तीन मिनिटं. चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. तर इतिहास विषयाचे जे काही प्रश्न होते त्याचे आपण संभाव्य उत्तरं जी आहेत ती या ठिकाणी पाहणार आहोत की नेमके इतिहास विषयाचे जे काही दहा प्रश्न आहेत मग त्याचे आन्सर या ठिकाणी मी तुम्हाला फास्टमध्ये सांगून देणार आहे. ठीक आहे, तर बघा, प्रार्थना समाजाच्या वतीने खालीलपैकी कोणती सामाजिक कामं करण्यात आली होती असा प्रश्न होता. आपण याच्यावर खूप सारे क्वेश्चन सुद्धा अभ्यासलेत आणि आत्ता जे काही महारिव्हिजनचं लेक्चर घेतलं होतं त्यामध्ये सुद्धा हा भाग मी कव्हर केला होता आणि बॅचेस मित्र आपण ऑलरेडी ते भाग कव्हरच केलेला आहे. नामजोशी सोशल सर्व्हिस लीगची स्थापना आणि मजुरांची स्थिती सुधारण्याचा प्रयत्न केला आहे, बरोबर आहे. देशसेवेसाठी चांगले कार्यकर्ते निर्माण करण्याच्या उद्देशाने नामदार गोखलेंनी काय केलं होतं, सर्वंट्स ऑफ इंडिया सोसायटी म्हणजेच भारत सेवक समाजाची त्यांनी स्थापना केली होती, हे विधान सुद्धा बरोबर आहे. आता समाजाच्या वतीने नाशिकमध्ये अनाथ आश्रम काढलं, चुकीचं त्या ठिकाणी आहे, लक्षात घ्या. अस्पृश्यांच्या उन्नतीसाठी महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी डिप्रेस क्लासेस मिशन या संस्थेची स्थापना केली, ते सुद्धा बरोबर आहे. ठीक आहे, तर उत्तर काय असणार आहे, ए बी आणि डी, पर्याय क्रमांक तीन मध्ये या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते आपल्याला मिळून जाईल. ए बी डी हे काय असेल तर त्या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर बरोबर सांगता येईल. यस, ओके, चला पुढे बघा. ब्रिटिशांनी मुझफ्फरपूर बॉम्ब खटल्यात संबंधितातील संबंधित लिखाणाबाबत टिंबटिंब यांच्यावर देशद्रोहाचा खटला किंवा गुन्हा जो आहे तो त्या ठिकाणी दाखल केला होता. तर या प्रश्नाचं उत्तर काय असेल, लोकमान्य टिळक. ठीक आहे, ब्रिटिशांनी मुझफ्फर बॉम्ब खटल्यात संबंधित संबंधितातील लिखाणाबाबत कोणावर देशद्रोहाचा गुन्हा किंवा खटला दाखल केला होता, लोकमान्य टिळक. तर तो मुद्दा लक्षात ठेवा, देशद्रोहाचा राजद्रोहाचा गुन्हा त्यांच्यावर दाखल करण्यात आला होता आणि मग त्यानुसार त्यांना शिक्षा झाली होती आणि मग मंडाळीला ते त्या ठिकाणी गेलेले होते, तो मुद्दा लक्षात घ्यायचा. ओके, तर हा प्रश्न सुद्धा सोपाच होता, याच्यामध्ये काही त्या ठिकाणी वेगळं नव्हतं. आणि लिखाणाबाबत जर आपण बघितलं, लोकमान्य टिळकांचे जे काही लेख वगैरे आहेत ते कसे असतात, एकदम जहाल स्वरूपाचे, आणि त्यामुळे ब्रिटिश त्यांना टार्गेट करायचे, तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पुढे बघा, अठराशे सत्याऐंशी मध्ये मद्रास येथे झालेल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन कोणाच्या अध्यक्षतेखाली झालेलं होतं? अगदी सोपा प्रश्न होता, यामध्ये काही नव्हतं. बदरुद्दीन तय्यबजी लक्षात ठेवायचे, पर्याय क्रमांक तीन. नेहमी कंबाईनला आयोगाचे पहिले पाच अधिवेशन आणि काही महत्वाचे अधिवेशन यावर प्रश्न हमखास विचारला जातो, त्यासाठी हे लक्षात ठेवायचे. पहिले मुस्लिम अध्यक्ष सुद्धा त्या ठिकाणी होते आणि इथंच काय झालं होतं, सामाजिक परिषदेचं पहिलं अधिवेशन सुद्धा पार पडलं होतं. हे मुद्दे तुम्हाला माहिती आहेत.
पुढे बघा, अचूक जोड्या ओळखा किंवा अचूक जोड्या लावा असा स्वरूपाचा हा प्रश्न होता. त्यामध्ये भारतीय सुशासनाचा कायदा अठराशे अठ्ठावन्न या कायद्यानुसार काय झालं होतं, भारत मंत्री या पदाची निर्मिती करण्यात आली होती. त्याचबरोबर जर आपण बघितलं मित्रांनो तर इकडे एकोणीसशे नऊचा जो काही कायदा होता या कायद्यानुसार मुस्लिमांना काय झालं होतं, स्वतंत्र मतदारसंघ त्या ठिकाणी मिळाला होता. यस, यावरून सुद्धा तुम्हाला काय करता येतं, उत्तरापर्यंत त्या ठिकाणी पोहोचता येतं. म्हणजे आपल्याला काय पाहिजे, चार एक. ओके, तसा ऑप्शन जर आपण बघितला पर्याय क्रमांक तीन मध्ये या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते आपल्याला काय होऊन जातं, मिळून जातं. तो मुद्दा तुम्हाला इथं काय करायचा आहे, लक्षात घ्यायचा आहे. ओके, तर त्याचबरोबर जर आपण बघितलं भारत सरकार एकोणीसशे एकोणीसचा कायदा, या कायद्यानुसार जर आपण बघितलं प्रांतात द्विदल शासन पद्धती आणि भारत सरकार एकोणीसशे पस्तीसचा जो काही कायदा आहे तर केंद्रात द्विदल शासन पद्धती, त्यानुसार उत्तर पर्याय क्रमांक तीन. आता मोपल्यांचं बंड, कोलांचा उठाव, संताळांचा उठाव आणि भिल्लांचा उठाव. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं तर भिल्लांचा उठावाबाबत सगळ्यांनाच माहिती असतं की कोणा ठिकाणी झालेत, खानदेशामध्ये झालेत. यावरून उत्तर निघतं का, तर यावरून सुद्धा उत्तर त्या ठिकाणी तुमचं निघू शकतं. ओके, आता ड साठी आपल्याला एक पाहिजे. ओके, इथं काय आहे, दोन आहे, इथं चार आहे, उरले काय दोन. अशा पद्धतीने एलिमिनेट करून सुद्धा तुम्ही काय करू शकता, उत्तरापर्यंत त्या ठिकाणी पोहोचू शकता. त्यानंतर जर आपण बघितलं मोपल्यांचा कुठं झालंय, केरळमध्ये त्या ठिकाणी झाले. बघा अ साठी काय पाहिजे आपल्याला, दोन पाहिजे. त्या यस ओके, केरळ दोन पाहिजे, अ साठी दोन पाहिजे. मग तसा असणारा ऑप्शन आपल्याकडे पर्याय क्रमांक एक मध्ये उडतो. ठीक आहे, कोलांचा उठाव जर आपण बघितला तर तो कोण्या ठिकाणी, बिहारमध्ये. संताळांचा उठाव कोण्या ठिकाणी, बंगालमध्ये. तर अशा पद्धतीने पर्याय क्रमांक एक मध्ये या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते आपल्याला मिळून जातं. ओके, त्यानंतर बघा अठरा सत्तावन्नच्या उठावानंतर बंगालमधील नीळ उत्पादक शेतकऱ्यांना मळेवाल्या विरोधात उठावात यश मिळण्याचं कारण इथं विचारलेलं आहे आपल्याला. ओके, काय त्यांना यश त्या ठिकाणी मिळालं, तर इथं या प्रश्नाचं उत्तर जर आपण बघितलं तर संघटना, शिस्त, मळेवाल्यातील पडलेली फूट आणि हिंदू मुस्लिम शेतकरी ऐक्य हे काय असू शकतं या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सांगता येतं. बी सी डी म्हणजे पर्याय क्रमांक एक मध्ये या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सांगता येतं. आता हा प्रश्न आपण काय करूयात, थोडं याला म्हणजे संभाव्य दोन्ही उत्तर म्हणजे दोन किंवा एक असं त्या ठिकाणी उत्तर आपल्याला याचं सांगता येतं. ओके, तर एक एकंदरीत लक्षात ठेवा, उपक्रमशीलता आणि सहकार्य म्हणजे सहकार्य सगळे एकत्रित येऊन वगैरे असं जर आपण पकडलं तर याचं उत्तर जे आहे ते काय होऊ शकतं, दोन येऊ शकतं. तर तो मुद्दा लक्षात घ्या, एक किंवा दोन असं संभाव्य उत्तर आपल्याला प्रश्नाचं सांगता येतं. पुढे जाऊयात, जोड्या जुळवायला प्रश्न होता, अगदी सोपा प्रश्न होता हा सुद्धा. खूपदा आपण आपल्या रिव्हिजन लेक्चरच्या माध्यमातून या सगळ्या बाबी त्या ठिकाणी कव्हर केल्यात. मुकुंदराव पाटील दिनमित्र आहे. त्याचबरोबर जर आपण बघितलं भगवंतराव पाळेकरांचं जागृती आहे आणि वारा कोठारींचं जागरूक आहे. श्रीपतराव शिंदेंचं विजयी मराठा नावाचं वृत्तपत्र आहे, लक्षात घ्या. आणि मग त्यानुसार या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत आपल्याला सहज पोहोचता येतं. मुकुंदराव पाटील साठी अ साठी आपल्याला चार पाहिजे, हे दोन तर मग इकडे गायब झाले, लक्षात ठेवा. त्यानंतर जर आपण बघितलं भगवंतराव पाळेकरांचं कोणतं आहे? जागृती नावाचा आहे. म्हणजे सी साठी आपल्याला काय पाहिजे? दोन पाहिजे. आणि असा असणारा ऑप्शन जर आपण बघितला पर्याय क्रमांक एक मध्ये तो त्या ठिकाणी आपल्याला मिळून जातो आणि मग त्यानुसार ऑप्शन क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर बरोबर सांगता येतं. ठीक आहे, श्रीपतराव शिंदेचं विजय मराठा, वारा कोठारींचं जागरूक. तर अशा पद्धतीने पर्याय क्रमांक एक मध्ये या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळून जातं. राजश्री शाहू महाराजांबद्दल हा प्रश्न होता. प्रश्न सुद्धा त्या ठिकाणी सोपा होता, लक्षात घ्या, कारण की आपण खूपदा डिस्कस केलं की सक्तीचा आणि मोफत शिक्षणाचा कायदा शाहू महाराजांनी त्यांच्या कोल्हापूर संस्थानामध्ये सुद्धा केला होता. बघा, विविध कला आणि कलाकारांना आश्रय दिला होता. मी तुम्हाला कितीदा वेळेस त्या ठिकाणी सांगितलेलं होतं की बालगंधर्व वगैरे जे आहेत यासारखे जी काही कलाकार मंडळी होती किंवा नाटककार मंडळी होती किंवा इतर सुद्धा बरेचसे त्या ठिकाणी होते, त्यांना महाराजांनी काय केलं होतं? राज्याश्रय दिला होता. ओके, तर तो मुद्दा त्या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे. विदर विधवा पुनर्विवाहासाठी कायदा संस्थानात केला होता. कोल्हापुरामध्ये शाहूपूर येथे व्यापारपेठेची स्थापना केली होती. तर हे सगळे विधानं बरोबर आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं उत्तर आपल्याला इथं बरोबर सांगता येतं. खालीलपैकी कोणत्या नेत्यांनी आयटक या कामगार संघटनेचं अध्यक्षपद भूषवलं नाही? नाही विचारलं होतं. ज्यांनी इथपर्यंत वाचलं थोडंसं म्हणजे पूर्ण जर वाचलं तर व्यवस्थित उत्तर देता येतं. आता लक्षात घ्या, याच्यामध्ये सरोजिनी नायडू आहेत, जवाहरलाल नेहरू आहेत आणि सी आर दास आहेत. रणदिवे नाहीत, त्यामुळे अ फक्त काय असणार आहे या प्रश्नाचं उत्तर बरोबर असणार आहे पर्याय क्रमांक चार, फक्त अ लक्षात घ्या. यांनी काय केलं नव्हतं? अध्यक्षपद भूषवलं नव्हतं. आयोगाने यावेळेस सुद्धा अध्यक्षावर प्रश्न विचारलाय, मात्र फिरून विचारला, लक्षात घ्या. नेहमी आपल्याला काय दिलं जायचं तर लक्षात घ्यायचंय लाला लजपत राय. आता इतर अध्यक्षांवर त्या ठिकाणी प्रश्न विचारलाय. या टिंबटिंब या मुंबई पोलीस कमिशनरने ब्रिटिश राजवटीविरोधात कारवाया करणाऱ्यांना फाशी देण्यासाठी वधस्तंभ उभारला होता, तर तो आहे चार्ल्स फोर्जेट. आता याला आपण थोडंसं आउट ऑफ सिलेबस त्या ठिकाणी, आउट ऑफ सिलेबस म्हणता येणार नाही, मात्र इतकं डीपमध्ये म्हणजे जर बघितलं आयोग गेलेला आहे आणि मग त्यानुसार याच्यावर प्रश्न विचारला, म्हणजे पोलीस कमिशनरवर प्रश्न त्या ठिकाणी आयोगाने विचारला, त्याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक चार. बघा या याच्यामध्ये जर आपण बघितलं तर नऊ प्रश्न अगदी सोपे होते. पीवायक्यू जर व्यवस्थित केले असते तरी सुद्धा ते तुमचे प्रश्न जे आहेत ते सुटले असते. असं नाही की इतिहासाचा पेपर खूप अवघड स्वरूपाचा होता, तर सोपा होता इतिहासाचा पेपर. बाकींच्या बाबतीत जर बघितलं तर इतिहासाचा पेपर खूपच सोपा आपल्याला ठिकाणी सांगता येतं. एखादे प्रश्न त्या ठिकाणी एक दोन प्रश्न जे आहेत ते थोडेसे तुम्हाला काय वाटू शकतात, अवघड वाटू शकतात, बाकी तर प्रश्न एकदम सोपे होते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने इतिहासाचे जे काही दहा प्रश्न होते त्याचे संभाव्य उत्तर तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलेत आणि मग त्यानुसार पुढे आयोगाची आन्सर की येईल आणि मग त्यानुसार आपण पुन्हा त्या ठिकाणी त्याच्याबद्दल बघूयात. मात्र उत्तर जी आहेत ती लक्षात घ्यायचे ही आहेत. Thank you so much.